काय झालं हो बबिता, असा मोबाईल हातात काऊन घेऊन बसली आणि इतकी नाराज काऊन आहे? आज तर तुझ्या पोरीचा वाढदिवस आहे ना. पोरीचा वाढदिवस असला की किती खुशी असते बिचारे आपल्याले. अन तुले काय झालं? काऊन व? काऊन तू अशी नाराज बसली? सांग ना मले, सांगितल्याशिवाय कसं काय माहीत होईल? काऊन बसली तू नाराज?
ये ना हो शांता मावशी, काही नाही, आपण पाय ना सऱ्या गावाचा ठेका घेतो, आपण किती ध्यान देतो, भाऊ भावजय ननद भावजया सऱ्यावर किती जीव लावतो आणि आपल्या बाबतीत पाय ना कसे करते सरेजण. पाय बरं आता आज माझ्या श्रद्धाचा वाढदिवस आहे, एवढी खुश होती म्हटलं सकाळपासून. तिच्या मैत्रिणी येणार आहेत म्हणते संध्याकाळी, तिचा वाढदिवस करायचा ठरवलं. पण हे पाय बरं आपले नातेवाईक कसे आहेत. आता दुपार झाली म्हटलं तरी बी पाय मला भावजाईनं अधिक माझ्या पोरीचा फोटो नाही ठेवला स्टेटसवर. त्याच्या लेकराचे वाढदिवस असले तर आपण कसं झाकटीतच उठून ठेवतो, म्हणून का नाही मी लयच नाराज झाली बाई. आणि पाय ना माया भाऊ बी तो आता दोन वाजू राहिले, आता पाय आता पाहिलं त्यांना सकाळपासून स्टेटस, आणि आता मला तिकडून मेसेज करू राहिला वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणते श्रद्धाले. आणि तरी म्हटलं स्टेटस ठेवलं नाही. आणि मला ते भावजाय तिचं असलं की कसं सुचते तिले, रातचे बारालेच ठेवते ते स्टेटस. आणि म्हटलं आपण किती त्याच्या लेकराचा वाढदिवस असला, आपलं जाणं झालं नाही जाणं झालं तरी आपण एखादं गिफ्ट आणतो, त्या लेकराला मागं पुढे देतोच आपण. म्हटलं एकही वर्ष असं जाऊ देत नाही. आणि किती आपल्याला हरीक येते, आठ दिवसापासून आपण त्याचे व्हिडिओ बनवून ठेवतो, पोरीले म्हणतो बाई बनवून ठेव बाई लेकराचा व्हिडिओ, लेकराले हरीक येते असं तसं ना, आपल्या लेकराच्या बाबतीत यायला जाग नाही येत. अशा कशा भावजाया असतात. माया तर बाई डोक्याच्या बाहेरच गेलं काम, काय करावं काही समजून नाही राहिला आता माया, म्हणूनच लयच मन नाराज झाला व शांता मावशी.
जाऊ दे ना बबिता, काय नाराज होतं? आपल्या पोळीचा वाढदिवस आहे ना, आपण शुभेच्छा दिल्या आणि तिले काय करावं लागते तिचं आपल्याले? आणि आपले का लेकरं शुभेच्छा दिल्याने तर मोठे होणार नाही आहेत, तिच्या स्टेटसनंच मोठे होणार आहेत. आणि सऱ्या भावजाया तसेच असते ना, माई बी भावजाई तशीच आहे ते, तिले तर अक्कलच नाही आहे जराशेक. आपल्या लेकराचा वाढदिवस असला की ठेवतच नाही, आणि त्याच्या लेकराचे असले की भल्ले रातचे बारा वाजताच आपल्याला ठेवा लागते. या भावजायाले का नाही पोरी द्या नाहीत लागत, मग समजते त्याले का आहे तर.
हो ना हो शांता मावशी, माई बी भावजाई म्हटलं तिच्या भावाच्या लेकराचा वाढदिवस असला की रातचे बारालेच ठेवते, आणि आपल्या लेकराचा असला की तिले वेळच भेटत नाही आपल्याला. फोन तर बिचारी करणारच नाही कधी की ताई आज वाढदिवस आहे ना, मग काय नियोजन आहे का, काही येऊ मी का काही, आ तिले तर टाइमच नसते आपल्या संग कधीच बोलाले.
सांग ना मग बबिता, तू या पोरीच्या वाढदिवसाची काय काय तयारी करावं लागते तर, म्हणून मी आली होती तर तो आता स्टेटसच सांगून राहिली बाई तू स्टेटसचं. सरेच्या घरी हेच आहे ना हो, कुठे बी गेलं तर हेच बोंबाय स्टेटसची. जाऊ दे, ते मोबाईल निघाले आता, त्या मोबाईलातच काय त्याच्यातच ठेवल्या ना लेकरं मोठे थोडे होणार आहेत काही. सांग बरं मग काय चिवडा गिवडा करतं का काय करतं तर तयारी करून घेऊ म्हटलं, मग आता चार वाजतात, चाल मग आपण तयारी करून घेऊ. हा जाऊ दे ते स्टेटस फेटस तिकडे.
का रे पिंट्या, तुझ्या वाढदिवस आहे तर तुझ्या आत्यानं तर तुला फोन बी नाही केला सकाळपासून. हा दोन वाजले अधिक फोन नाही आला, आणि तू तर स्टेटस बी नाही ठेवलं रे. तू तर भल्ला सकाळीच ठेवतो तुझ्या आत्याचं काही असलं की.
अव मम्मी, तू निरा रिकामीच असतं, व्हिडिओ पाहिले स्टेटस ठेवाले. माया आत्याच्या मागं लय कामं असतात, तिला पुऱ्या घरादाराचं स्वयंपाक पाणी करावं लागते. ते का रिकामी आहे का तुझ्यासारखी? तू निरा रिकामीच असतं, अर्ध्याले अर्धे कामं तू निरा बाबालेच करायला लावतो, म्हणून तुले टाइमच टाइम भेटते तो मोबाईल पाहिले. माया आत्याच्या भोवती लय कामं असतात, माय मामा करू नाहीच लागत माया आत्याले कामं.
हो रे, मोठा चालला म्हणाले मी निरा रिकामीच असतो. तूच करतो जसे काही घरातले कामं. तुझे बापन तू तुम्ही दोघंच जण कामं करता. मला जसे काही निरा एकच काम आहे मोबाईल पाहायचं. अन का रे, तू या आत्याच्या पोरीचा वाढदिवस असला की मग तर भल्ले तुम्ही दोघं जण व्हिडिओ करता, तिचे फोटो ठेवता, मारे फोन लावता. आज कोण तुझ्या आत्यानं तुला फोन नाही केला रे? कोण रे तुझ्या व्हिडिओ स्टेटसवर व्हिडिओ कोण नाही टाकला सांग बरं. तू चालला मोठा बोलून राहिला, माझी आत्या रिकामी नाही म्हणतं कामं करायला तर.
अहो मम्मी, राग नको भरू. आत्याचा मला सकाळीच फोन आला होता. असं थोडी आहे की व्हिडिओ टाकाच लागते, स्टेटसच ठेवा लागते आणि व्हिडिओ करूनच टाका लागते, तसं थोडी ना असते. मनापासूनही शुभेच्छा दिल्या तर भरपूर झालं. आणि आपल्याला माहीतच असते आपले हितचिंतक कोण असतात आणि आपल्यावर अं, नाराज होणारे कोण असतात. तर आत्यानं फोन केला ना, हेच लय झालं, भरपूर झालं माझ्यासाठी. सकाळीच फोन आलता आत्याचा. असं थोडी आहे की माया वाढदिवस आहे तर तुला फोन यायला पाहिजे. माया संग बोलली ना आत्या, भरपूर झालं हे. तू तर निरा बातच राग भरतं कायच्यासाठी.
Hi Rinku, many many happy returns of the day, dear. God bless you. Your all dreams are come true, my dear best friend. Oh, thank you, Mahi. I am very lucky to having best friend like you. माय व, हे काय बोलली इंग्लिशमध्ये काय सांगा. मीच तर हे वाक्य दोन दोन वेळा पाठ करून आली. हे आता मराठीत म्हणा लागेल मला पुढचं. का ग, तुला तर आज इंस्टाग्राम आणि फेसबुकवर खूप विशेष आल्या असतील ग. हो ना ग, विशेष तर खूपच आल्या, पण ते छकुली पाय ना, तिनं तर माया एकच फोटो ठेवला, ते बी कॉलेज करून. व्हिडिओ बी नाही केला. मी तर मागच्या वेळेस तिचा व्हिडिओ केला होता. हो ना, मी बी त्या रियाचं स्टेटस पाहिलं, त्याच्यात तर तिचाच फोटो चांगला आहे. अन तू त्याच्यात तर लयच काही दिसू राहिली व. अन तू तिच्या बड्डेले व्हिडिओ बी करून ठेवला होता ना व. तुला तिच्या बड्डेला कोणतं गाणं ठेवलं होतं व? हो, ते होतं वाटते, आपली यारी लय भन्नाट आहे.